नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता संदीप मात्र प्लॅन बनवतो की आज आपण सगळेजण मस्त बाहेर जाऊया. तेव्हा मात्र लगेचच यश उठून उभा राहतो आणि तो म्हणू लागतो की नाही नाही, याला काय अर्थ आहे, तुम्ही सगळेजण एवढे छान तयार होणार आणि आम्ही तुम्हाला बघायचं पण नाही, त्यापेक्षा आम्ही घरातच थांबतो. तर लगेचच आता सुलक्षणा म्हणू लागते, अजिबात नाही, तुम्ही सगळ्या जेंट्सनी बाहेर जायचं आहे आणि जर तुम्ही बाहेर गेले नाही ना तर मी तुम्हाला एका खोलीत डांबून ठेवेल. आणि असं म्हटल्यावर मात्र आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा आता सुलक्षणा म्हणते, तुम्हाला काय झालंय फिदी फिदी हसायला? पुढे यश म्हणतो, अगं मा आम्ही जाणारच आहोत, उगाचच कशाला टेन्शन घेते तू एवढं, मी फक्त मस्करी करत होतो. आणि तेवढ्यात यश पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसतो. तर इकडे यामिनी त्याला म्हणते, इतक्यात तू तुझा निर्णय चेंज केला खरंच का? तर तेव्हा मात्र आता पुढे सुलक्षणा म्हणू लागते की पूजेची सगळी तयारी लवकर व्हायला हवी आणि ती कावेरीला सांगते की बाजारातनं पूजेचं सामान घेऊन या. त्यानंतर मात्र कुठल्या वाती आणायच्या त्या पण ते सांगते, ते मात्र कावेरीला माहीत नसतं. तर तेव्हा सुलक्षणा म्हणते, घ्या इथून सुरुवात आहे आता. आणि तेव्हा ती सगळं समजून सांगते. त्याचप्रमाणे कावेरी म्हणते, हो मी घेऊन येईल सगळं सामान. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता फ्रेंडशिप डेचं सेलिब्रेशन करण्यासाठी यश मात्र आता कावेरीच्या हातावर फ्रेंडशिप बँड म्हणून रुमाल बांधतो. तर दुसरीकडे मात्र कावेरी आपला पदराचा दोरा काढून यशच्या हातावर बांधते. इकडे मात्र पूजेची तयारी किचनमध्ये सुरू असते. तेव्हा लगेचच आता सुलक्षणा कावेरीच्या हातावरचा रुमाल बघून तिला जाब विचारू लागते की तुझ्या हाताला रुमाल काय आहे, तुला काही लागलं आहे का? तर दुसरीकडे मात्र आता इकडे कावेरी काही उत्तर देत नाही, परंतु इकडे प्रसादाचं आणि नैवेद्याचं ताट वगैरे भरून झाल्यावर यामिनी तिथे येते आणि म्हणू लागते, झालं आहे का सगळं? तर तेवढ्यात कावेरी म्हणते, हे काय, हे सगळं तयारच आहे. तर मात्र आता ती म्हणू लागते, अगं म्हणजे मला असं म्हणायचं आहे, मी निवदाबद्दल नाही विचारत, तुला बोलवलं आहे तिकडं. आणि असं म्हणून ती कावेरीला तिथून बाहेर पाठवते आणि इकडे मात्र पुन्हा एकदा निवदामध्ये औषध टाकते आणि आज तू वाचणार नाही कावेरी असं म्हणून खुश होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.